Hingoli येथे आज विश्रामगृहामध्ये ओबीसी जनसंवाद निमित्त राष्ट्रवादीच्या पश्चिम महाराष्ट्र विभागीय प्रमुख व्यवस्थ प्राध्यापक कविता म्हेत्रे या आल्या होत्या. यावेळी त्यांनी विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लाडकी बहीण या योजनेवर चांगलेच ताशेरे ओढले. नेमकं काय त्या म्हणाल्या याबाबत आमच्या प्रतिनिधीने त्यांच्याकडून जाणून घेतले. कविता मॅडम, आज आपण इथे आलात तर या आज बैठकीत नेमकं आढळत आपण काय आपलं विचार मांडले?
हा आमचा ओबीसी संवाद दौरा आहे. पुऱ्या महाराष्ट्रभर हा दौरा चालू आहे. हे अभियान म्हणजे पश्चिम महाराष्ट्र झाला, आता मग मराठवाड्यातील जिल्हे सुरू आहेत आणि विदर्भातले काही झालेले आहेत. पुरा महाराष्ट्रामध्ये हा दौरा सुरू आहे. महाराष्ट्रात ओबीसी जनसंवाद अभियान आपण आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे नेते जयंत पाटील साहेब आणि सुप्रियाताई यांच्या मार्गदर्शनाखाली हा आमचा दौरा चालू आहे. खरं तर आपण महाराष्ट्राचं चित्र बघितलं तर जाती जातीमध्ये तेढ निर्माण केले जात आहेत. म्हणजे अक्षरशः मराठा विरोधात ओबीसी, नाहीतर मग दलित विरोधात मराठा, हिंदू मुस्लिम, ज्या जे सरकार आता ट्रिपल इंजन खोके बहादरांचं हे पन्नास खोके घेऊन जे सरकार सत्तेत बसलेले आहे त्यांना जनतेचं काही घेणं देणं राहिलेलं नाहीये. म्हणजे फक्त कुठंतरी जनतेमध्ये जातीमध्ये तेढ निर्माण करायचा, धर्मामध्ये तेढ निर्माण करायचा आणि सत्तेची पोळी भाजून घ्यायचा त्यांचा जो डाव आहे. आणि आता तुम्ही जर बघितलं की मी आता इथं आज हिंगोलीमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. तुमच्या सोयाबीनच्याला भाव नाहीये, दुसरीकडे तूर आहे, कापूस आहे, भाव नाहीये आणि आमची लाडकी बहीण योजना राबवत आहेत. चांगली गोष्ट आहे. त्यांच्या काही खिशातला पैसा कुणीही ते देत नाही येते. म्हणजे कोण तुमचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, त्यांना उद्धव ठाकरे साहेब एक फुल दोन हाफ म्हणतात. ते काही स्वतःच्या खिशातले पैसे देत नाही, ते जनतेचे पैसे देतात. आणि माझ्या महिला भगिनींना मला सांगायचे, लाडकी बहीण म्हणून देत आहेत ना, ते घेऊन टाका, आपलेच पैसे आहेत ते. पण एकीकडं ते पैसे देतात, पण तिथं तिच्या नवऱ्याच्या सोयाबीनला भाव देत नाही. म्हणजे निम्मे भाव देतात, एवढे पैसे त्यांच्याकडून काढले जात आहेत. त्यांच्या लेकराला, बहिणीच्या लेकराला नोकऱ्या नाहीत. सगळ्या नोकऱ्या कुठं पाठवल्या तर गुजरातमध्ये गेल्या. आणि शेतकरीची कंबरटे मोडली. माझी महिला भगिनी सुरक्षित नाहीये. म्हणजे आज पण नागपूरमध्ये एका महिलेवर अत्याचार करून तिला दफन केले, खाली पुरले. आजचीच घटना ही, रोज असं घडते. आणि म्हणून हे जे सरकार आहे ना, ते आमच्या माण तालुक्यात असं म्हणतात की लिंबू ठेवतंय आणि नारळ काढतंय. म्हणजे दीड हजार रुपये माझ्या महिला भगिनींना देणार आणि तिच्या नवऱ्याला, तिच्या लेकराला फसवलं जातं. आणि याच्यासाठीची आमचे एक जनसंवादाचं अभियान होतं.
यावेळी या जनसंवाद बैठकीमध्ये जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण, हिंगोली तालुका अध्यक्ष माधव कोरडे, कृषी समितीचे सभापती अशोक श्रीरामे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अनिल पतंगे, बंडू मुटकळ यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.